श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस, श्रावण शुक्ल द्वितीया. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या मघा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या निर्णय क्षमतेमध्ये वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये होणारी ही वाढ महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणार आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या व्यावसायिक स्पर्धेमध्ये वाढ करणार आहे. व्यावसायिकांनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज मतप्रदर्शन करू नये. नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगावी. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यवसाय कामानिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. व्यावसायिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घ्यावी. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वपूर्ण आहे. ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी किंवा उच्च शिक्षण घेण्याची महत्त्वाकांक्षा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. अधिकारी वर्गासाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेता येतील. मोठ्या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल.
धनुरास धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमान असल्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. मकर रास मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्ही सावधपणे घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. शेअर्स, कमोडिटी मार्केट आणि जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. त्यामुळे आज विचारांती निर्णय घ्यावेत. कुंभरास कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. या दोनही पातळीवर आज तुम्हाला अनुकूलता प्रदान होत आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या आर्थिक कामांचाही तुम्ही पाठपुरावा करावा. मीनरास मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष सावध राहावं. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.